नमस्कार, लोकतंत्र मिररच्या टॉप 25 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे आपल्यासोबत पल्लवी. तर चला एक नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. अमेझॉनचा मोठा निर्णय, आणखी 16,000 कर्मचाऱ्यांची कपात. ईशान किशन संघाबाहेर, सूर्यकुमार यादवने सांगितलं कारण, नव्या खेळाडूला संधी. धक्कादायक प्रकार, भारताच्या माजी क्रिकेटपटूला अटक, दारूच्या नशेत 3 गाड्यांना धडक. अजित पवारांमुळे बीडचे 45 वर्षाचे स्वप्न पूर्ण, पालकमंत्री पदानंतर मोठे बदल. सावंतवाडीत निवडणूक थरार, 48 उमेदवारी माघारी, काही जागा बिनविरोध. मोठी बातमी, महाराष्ट्रात 3 दिवस शाळा बंद राहणार का? प्रशासनाची स्पष्ट भूमिका. विमान दुर्घटना टळली, माजी उपमुख्यमंत्री सुखजिंदर सिंग रंधावा थोडक्यात वाचवले. T20 world कपसाठी गेम चेंजर कोण? रोहित शर्माने सांगितलं मोठं नाव. वसईकरांच्या पाण्याची तहान भागवणारा नेता हरपला, सूर्य पाणी पुरवठा योजनेतील अजित पवारांची भूमिका. 32 उमेदवार रिणांगणात, खानापूर जिल्हा परिषद निवडणूक ठरणार शिवसेना भाजपाची कसोटी. कडेगावमध्ये राजकीय रणसंग्राम, काँग्रेस विरोध भाजपा थेट लढत. बांगलादेश वर्ल्ड कप खेळणार, आयसीसीची अधिकृत घोषणा. अजित पवारांच्या जाण्याने मनाला चटका, पंकजा मुंडेंनी व्यक्त केली शोक भावना. आज पुन्हा पोरका झालो, धनंजय मुंडे भावना आवरू न शकले आणि ढसाढसा रडले. लिंबनमध्ये नाराजी नाट्य निर्णायक, शिवेंद्र सिंहराजांच्या बालेकिल्ल्यात राष्ट्रवादीची तयारी. सामान्य माणसाचा बुलंद आवाज हरपला, उदयनराजे भोसले यांची भावनिक प्रतिक्रिया. सूर्यकुमार यादवची मोठी झेप, आयसीसी टॉप 10 मध्ये भारताचे 3 फलंदाज. बँक कर्मचाऱ्यांच्या संपाचा फटका, 350 कोटीचे व्यवहार ठप्प. राजगड किल्ला चढताना बेडगावाच्या तरुणाचा हृदयविकाराने मृत्यू. लग्नाआधीच काळाचा घाव, रेल्वे अपघातात तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. भाविकांसाठी आनंदाची बातमी, एसटी संघे तीर्थाटन योजनेचा राज्यभर शुभारंभ. पिंपरी चिंचवड ते बारामती विकासाची छाप, राज ठाकरेची भावनिक पोस्ट. पृथ्वी प्रदक्षिणा करणाऱ्या 2 महिला नौदल अधिकाऱ्यांना शौर्य चक्राने सन्मान. राजकीय वर्तुळात शोककळा, अजित पवारांच्या निधनाने महाराष्ट्र हादरला, आज अंतिम संस्कार. पाया पडतो तुमच्या आमच्या अजितदादांना नका नेऊ ना, अजित पवारांच्या कार्यकर्त्यांचा बांध फुटला. सध्या इतकंच, बघत रहा लोकतंत्र मिरर.